नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे होलिकोत्सवमधील पुढील भाग आज प्रसारित होत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की होळीची पूजा करताना कुठले मंत्र म्हणावयाचे आणि कशा पद्धतीने होळीची पूजा करावयाची. संचयं शुष्ककाष्ठानाम् उपलानाय च कारयेत् तत्राग्निं विधिवत् बुद्ध्वा रक्षोघ्नैः मंत्रविस्तरैः. म्हणजे काय करायचं? संचयम, संचय करायचा म्हणजे गोळा करायची. काय गोळा कराय करायची? शुष्क काष्ठ, वाळलेली लाकडं, आणि उपलानाम म्हणजे गोवऱ्या, शेण्या या गोळा कराव्यात. तत्र अग्निं विधिवत बुद्ध्वा रक्षोघ्नैः मंत्रविस्तरैः, तेथे रक्षोघ्न म्हणजे राक्षसांना नष्ट करणाऱ्या मंत्रांनी अग्नी प्रज्वलित करायचा. म्हणजे ज्या मंत्रामुळे अग्नी प्रज्वलित होतो असे मंत्र म्हणायचे. अग्नीपासून राक्षसांना भय असतं म्हणून राक्षसांना, दुष्ट प्रवृत्तींना नष्ट करणारे मंत्र म्हणून तेथे अग्नी प्रज्वलित करावा. वाळलेली लाकडं आणि गोवऱ्या यांचा ढीग रचावा. फार फार प्राचीन काळी भारतामध्ये मंत्रशक्ती ही अतिशय जागृत अवस्थेत होती. त्यामुळे साध्या मंत्राद्वारे सुद्धा अग्नी प्रज्वलित होत असे. तेवढं त्या मंत्रांमध्ये सामर्थ्य होतं आणि मंत्र म्हणणाऱ्यांमध्ये सुद्धा सामर्थ्य होतं. म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे या श्लोकामध्ये की मंत्रांद्वारे अग्नी प्रज्वलित करावा. त्यानंतर काय करावं ते पुढील श्लोकात लिहिलेलं आहे. ततः किलकिला शब्दैः तालशब्दैः मनोरमैः तम अग्निं त्रिः परिक्रम्य गायन्तु च हसन्तु च. त्यानंतर जेव्हा हा अग्नी प्रज्वलित होईल त्यानंतर किलकिला शब्दैः म्हणजे लहान मुलांप्रमाणे हर्षभरित शब्द. आपण म्हणतो ना किलबिल किलबिल पक्षी डो बोलती, झुरझुळ झुळझुळ जळे वाहती, किंवा लहान मुलांच्या बालवाडीला अंगणवाडीला साधारण किलबिल असं नाव दिलेलं असतं पहा. तर किलकिला शब्दही म्हणजे लहान मुलं जे ज्याप्रमाणे आनंदाने शब्द उच्चारतात त्याप्रमाणे शब्द उच्चारावे. मनोरमही ते शब्द मनोरम असावे. आणि ताल शब्दही म्हणजे टाळ्या वाजवाव्यात किंवा ढोल ताशा अशा प्रकारची जे तालवाद्य आहेत ती वाजवावीत. आणि त्रिही परिक्रम्य अग्निम, तो जो अग्नी प्रज्वलित झालेला आहे होळीचा, त्या अग्नीला तीन प्रदक्षिणा घालाव्यात. आणि त्यानंतर गायंतुच हसंतुच, त्यानंतर गाणी म्हणावी आणि आनंदाने हसावे.
हा विधी थोडक्यात सांगितलेला आहे. प्रज्वलित करायचा अग्नी, त्यानंतर अग्नीला तीन प्रदक्षिणा घालायच्या, गाणी म्हणायची, आनंदाने हसायचं आणि टाळ्या वाजवायच्या, तालवाद्य वाजवायची आणि हर्षभरित शब्द तिथे म्हणावेत. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.